फैज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच राष्ट्रवादी भवन येथे मराठवाडा मुक्ती दिन साजरा करण्यात आला.
झाले का? या अजून. हा, समोर बघा आता.
मंडळी आता गोरगरिबासाठी काम करतात. शरद पवार साहेबांचं तर एक शेवटच्या घटकापर्यंत आपला विचार पोहोचला पाहिजे, त्याच्या योजना पोहोचल्या पाहिजे. आणि प्रामुख्याने आता तुम्हाला कळालं असेल की दुसरे एक अजून देशाचे पंतप्रधान मोदी, अहो इथं आम्ही म्हणजे मला एक एक आठवलं की आज की एक वर्षा दोन चार वर्षापासून ओढतोय शेतकऱ्यासाठी. कांद्यानं वांदा केला शेतकरी त्या कांद्याच्या संदर्भातून पाहिलं असेल की कांदा निर्यात त्यांनी का कोणत्या कोणत्या मालावरती निर्यात बंद निर्यात हे लावली होती. हां, आणि आता तुम्ही सांगा की आता त्यांनी काय घोषणा केली मोदी सरकारने की शेतकऱ्याचा दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारने मोठी योजना सुरू केली आणि सोयाबीन आणि कांदा याच्यावरती निर्यात शुल्क लावणार नाही. मला एक सांगा की त्याच्यावर कोणता टॅक्स लावणार नाही, त्याच्यामध्ये काही पन्नास टक्के सवलत दिली, ही काही सवलत आहे का? अहो मला हे म्हणायचं आहे की या मराठवाड्यातील शेतकऱ्याला त्यांनी कांद्याला हमी भाव दिला पाहिजे, सोयाबीनला हमी भाव दिला पाहिजे, कापसाला हमी भाव दिला पाहिजे, त्यांना जर खरंच शेतकऱ्याचा कळवळा आहे. परंतु हे शेतकऱ्याच्या विरोधातलं हे सरकार आहे. मी जिल्हाभर दौरा केला, थेट शेतकऱ्याच्या बांधावर शेतकऱ्याच्या व्यथा ऐकल्या आणि विभागीय आयुक्ताला त्याच्या संदर्भात मोठं निवेदन या ठिकाणी मी दिलेलं आहे. आणि ते निवेदन जर तुम्ही पाहिलं असेल किंवा प्रसिद्ध लावलं असेल, एवढे चांगले मुद्दे आणि इतके शेतकरी अहो शेतकरी ढसाढस रडतायत आज, अशी परिस्थिती आहे. परंतु त्यांना कोणाचीही कदर येत नाही आहे. फक्त त्यांना सत्तेत कसं बसायचं. आणि दुसऱ्या राज्यात आज तुम्ही पाहिलं असेल की त्यांचा प्रश्न तुम्ही आता आरक्षणाचा प्रश्न घ्या, तुम्ही सगळ्या जाती जातीत भांडणं लावलेत पहा त्यांनी. आता त्यांना आरक्षण तर कोणाला अहो तुम्ही सगळ्या जेवढ्या जातीत भांडणं लावलेत, प्रत्येकाला लालची लावलं अनेक वर्षापासून सनी, आणि त्याची सत्तेची सत्तेत बसण्यासाठी तुम्हाला ते यांचं वर्गीकरण झालं, हे हे आपापसात भांडले पाहिजे म्हणजे आम्हाला सत्तेत जाता येईल. परंतु आज या ठिकाणी प्रत्येक गावातला, घरातला, कुटुंबातला कोणताही व्यक्ती सदस्य हा समाधानी नाही आहे. म्हणून आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो.
धन्यवाद सर.
पाटील टीव्ही सडकणार.
मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. चंदनाची ओटी कुंकुम केसरा निरे जडित मुकुट शोभतो बरा रुंझुन बोले चरणी लागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
लंबोदर.
वंदना शरण सोंड वक्र तुंग त्रिनयना दास रामाचा वाटपाये सदा संकष्टी पावावे त्रिवारी रक्षावे शुभवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
पायीच्या घागऱ्या कुंकू वाजती, राजा गणपती नाचती, शंकर पार्वती.
या या या.
पत्रकार सगळे पत्रकार.
सगळेजण हात लावा, जे राहिले असतील ते. मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती.
वारी संसारी अनाथ राधे अंबे करुणा विसारी वारी वारी जन्म मरणाचे वारी आई पडलो आता संकट वारी.
मागे ना.
जय देव जय देव
ईश्वर वंदे
तारक संजीवनी जय देव जय देव.
या पत्रकार मंडळी या.
जय देव जय देव जय महिषासुरवंदे दक्षासुरवंदे सुरवरीश्वर वंदे तारक संजीवनी जय देव जय देव.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निकासा.
पासून सोडी सोडी तो भाषा आंबे तुझ वाचून कोण आशा लिंगाला पकडून जय देव जय देव जय महिषासुरवंदे दक्षासुरवंदे सुरवरीश्वर वंदे तारक संजीवनी जय देव जय देव. खाली लोटांगण वंदे चरण डोळ्याने वारी प्रेमे अंगी आनंद पूजन भावे ओवाळे त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव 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 सर्वं देव देव.
काय
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा.